तर हे इकडे चिकन मसाला बनवायला चालू आहे, ताटं पण लागलेत. हे आता आपल्याकडे एक पहिली ऑर्डर गेली होती, त्यांना पाहिजे आहे ऑमलेट, प्लेन ऑमलेट पाहिजे फक्त मीठ टाकून. हे ताट आहे ते आळणी चिकन एक ताट आहे, त्याच्यानंतर 3 चिकन मसाला. एकदा जेवल्यानंतर जेवण येते, 100% ग्राहक परत यायलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही इथे आलो आहे शेतामध्ये. आज भरणी करायची आहे आणि भरणी करायच्या अगोदर आपण लागवड टाकणार आहोत. तिथं लागवड टाकायला सुरुवात केली. आता हे 10 गुंठ क्षेत्र आहे, क्षेत्रफळ. सर्व रानात लागवड टाकून झालेली आहे. आता हे बांध वगैरे कापायला चालू आहे. आज भरणी ॲक्च्युली इथं पॉवर ट्रेलर वगैरे नसणार आहे, बैल असणार आहेत, कारण याच्या सऱ्या आहेत छोट्या, त्याच्यामुळे याच्यात पॉवर ट्रॅक्टर चालत नाही. शेतातली कामं वगैरे आवरली आणि आम्ही आता आलो आहे बेलेवाडी मासा म्हणजे सासरवाडीकडे, कारण इथं फोटोपूजनाचा कार्यक्रम आहे. तर हे झाडं वगैरे बघा इथे मस्तपैकी भरलेत आणि हे आहे शेतात त्यांची घरं आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं झाडं झुडपं वगैरे दिसत आहेत. डोंगर पण आहे तो इथं जवळच आहे, तिथे पण काही यांचं शेतही वगैरे असं आहेच. तर इथे थोडा वेळ थांबणार आहे, त्याच्यानंतर जाता जाता मार्केट वगैरे घेऊन पण जायचं आहे आपल्याला आणि मग त्यानंतर जाऊन हॉटेलचं सगळं कामं आवरायचे आहेत. थोडीशी आज गडबड होऊ शकते, पण असे कार्यक्रम आल्यानंतर त्यांना नाही पण म्हणता येत नाही, कार्यक्रम चुकवता पण येत नाही, पर्याय नसतो. त्याच्यामुळे आता थोडा वेळ इथे थांबणार आणि मग निघणार आम्ही घरी आणि मग त्यानंतर हॉटेलवरती. जेवण वगैरे तयार झालेलं आहे, बाहेरचा सेटअप लावला आहे. जेव्हा फोन इन्क्वायरी झाले तर आपल्याकडे एक 2-3 इन्क्वायरी आलेले आहेत, जेवायला येणार आहेत, वाळवे वगैरे लांबून येणार आहेत माणसं, नाव ऐकून येत आहेत. चांगली गोष्ट आहे, आपलं नाव लांबपर्यंत जातं आहे. बाहेरचे बोर्ड वगैरे ऑन आहेत, पाणी चालू करून ठेवलं आहे कूलरचं आपलं. थंड झाल्यानंतर अजून गिळं वगैरे भरायचे आहेत, पाणी थंड झाल्यानंतर ते भरूया, कारण गरमी 2-3 दिवस झालं बरीचशी आणि परत वाढलेली आहे. बाकी काउंटर पण सेट झाला आहे, देवपूजा वगैरे झालेली आहे. इकडे आपण रोटीसाठी लागणारे गोळे मारून ठेवलेत, तंदूर पण आलेला आहे. इकडे जेवण आपण हॉटकेसमध्ये ठेवले आहे. गावाकडून याला बराचसा उशीर झाला, त्याच्यामुळे आलेल्या मार्केट वगैरे सगळं घेऊन आलो. चिकन पण येतानाच घेऊन येऊन जेवणाला सुरुवात केली होती, त्यामुळे व्हिडिओ करता आले नाहीत, कारण बराचसा उशीर झाला होता तिकडून यायला. त्यामुळे आत्ता मी सुरुवात करतोय, म्हणजे त्यावेळेपासून स्किप केला तो व्हिडिओ आत्ता चालू केला आहे. आता जेवण वगैरे पूर्ण तयार झालं, आपलं कॉल वगैरे आलेले आहेत जेवणासाठी.
आता आपण वाट बघतोय ग्राहकांची. आपला पहिला टेबल आता किती वाजता येतोय माहिती नाही, पण आता एक फोन आला होता, ते 9:15 9:30 वाजता येणार आहेत. त्यांचे मटणाचे एक 4-5 ताटं आहेत आणि शाकाहारी एक 2-3 ताटं आहेत. बाकीचे फोन आलेले आहेत ते आता किती वाजता येत आहेत तर माहिती नाही, जसे येतील तशी तुम्हाला अपडेट मिळतीलच. बाकी व्हिडिओ जेवण ज्यावेळी आपलं चालू होतो बिझनेस त्यावेळी व्हिडिओ खूप कमी करायला मिळतात, कारण गर्दी झाल्यानंतर जेवण वगैरे आम्ही स्वतः करतोय, रोटीवरती असतोय. स्टाफ थोडासा कमी आपल्याकडे, ताटं वगैरे लावणं, बाहेर थोडंफार मदत करायला जावं लागतं, त्यामुळे व्हिडिओ सहसा करायला जमत नाही. जेवढे व्हिडिओ करतील तेवढी वाईफ वगैरे करते व्हिडिओ, पण जेवढे शक्य असेल, नाहीतर जास्त गर्दी झाली तर ते लोकं पण सगळे बिझी होतात, त्यामुळे व्हिडिओ सहसा करता येत नाही. थोडं समजून घ्या, जेवढी होईल पॉसिबल होईल तेवढे व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करतो आहे, पण जर झाले नाहीत कदाचित तर प्लीज तेवढं समजून घ्या. बाकी मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं सबस्क्राईब काउंट वाढत नाही, पण त्या दिवसापासून एका दिवसामध्ये जवळ 15, 16 का 20 वर काहीतरी सबस्क्रायबर वाढलेले आहेत. त्यामुळे तुमचे खरंच खूप आभार, कारण काहीतरी तुमच्याकडे मागितलं आणि तुम्ही भरभरून दिल्यासारखं झालं ते. 2-3 दिवस झालं सबस्क्राईब काउंट एकदमच डाऊन झाला होता आणि अचानक मी फक्त परवा दिवशी सांगितलं होतं की असा असा सीन झाला आहे म्हणून, तर बरेच लोकांनी सबस्क्राईब केलं, त्यामुळं त्यांचे खूप खूप आभार. बाकी आता पहिलं टेबल लागल्यानंतर ज्या अपडेट तुम्हाला मिळतीलच. तर आजची पहिली ऑर्डर आलेली आहे आपल्याला मटन मसाला. ही मटन मसालाची प्लेट तयार झाली. ताटामध्ये आपण रस भरायला सुरुवात केली आणि ही अंडागिरी वाटी. या ताटाच्या रोट्या 65 दिलं की हे ताट तयार होतं. याची आपली पहिली ऑर्डर सिंगल पर्सन आहे, मटन मसाला एक ऑर्डर आहे त्यांचे. तर हे आपलं ताट झालं मटन मसाल्याचं तयार, हे पिकअप होईल. त्यानंतर आपल्याकडं नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे चिकन फ्राय एक प्लेट पाहिजे. आता ती चिकन फ्रायची प्लेट त्यांना देतो बनवून. तर हे त्यांचं ताट आहे, त्यांना ताट पूर्ण नको आहे, जेवढे आयटम पाहिजे तेवढेच द्या बोलले होते. म्हणजे चिकनची एक प्लेट, तांबडा रस्सा, कांदा लिंबू आणि 2 रोटी, राईससुद्धा नको आहे त्यांना. ही पुढची आपली ऑर्डर आहे 2 चिकनचे आहेत, एक फ्राय आणि एक मसाला. ते ऑर्डर तयार झाले, पिकअप होते. तर आता हे जे ताट गेलं होतं त्यांना ऑमलेट एक पाहिजे, पण त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे बाकीचे काही पदार्थ नको आहेत, फक्त मीठ जरासं टाकून प्लेन ऑमलेट त्यांना पाहिजे होतं. तर हे त्यांचं ऑमलेट तयार झालं आहे, ते आता टेबलवरती जाईल. त्यानंतर आपल्याकडं पुढची ऑर्डर आलेली आहे एक आळणी चिकन ताट आणि त्याच्याबरोबर 3 चिकन मसाला. ताटं तयार झालेले आहेत, पिकअप होतील.
आता ही जी दोन ताटं लागायला लागली ती दोन चिकन मसाला आहे. यांची आता तांबडा आणि पांढरा रस्सा भरायचा आहे. अंडा करी 65 बाकी आहे. रोटी लावल्यानंतर ताटं पिकअप होतात. वरण गरम होतं तर द्या ताट, जेवायला चालू करतो. तर मित्रांनो, रात्रीचे 12 वाजून 18 मिनटं आलेत. आपण दरवाजा बंद केलेला आहे. क्लोजिंग करत होतो, क्लोजिंग झालेली आहे. आता किचनची थोडीफार आहे बाकी, अजून 10 मिनटाचं किरकोळ आहे. बाकी सर्व टेबल वगैरे क्लीन झाला आहे. बोका मस्तपैकी खाला आहे आणि इथे झोपला आहे. तर बिझनेस मित्रांनो आज खूप छान झाला. जसं की तो 4-5 दिवस झालं कंटिन्यू आपल्याला बिझनेस बऱ्यापैकी होतो आहे. आणि विशेष म्हणजे मी जो सुरुवातीला सांगितलं होतं तुम्हाला, आपल्याला फोन आला होता, वाळवे वगैरे या भागातून जेवायला वगैरे येणार आहेत. तर त्याच्या वाळव्यातले एक दोन मेंबर आपल्याकडे जेवायला आले होते. ते आपले व्हिडिओ बघतात, आपले सबस्क्रायबर आहेत ते. आणि ते इथे आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं. त्या अगोदर त्यांनी फक्त मला हॉटेल आज चालू आहे का आणि कसं यायचं एवढाच ॲड्रेस विचारला होता. आले ते जेवले. त्यांची एक मटणाची ऑर्डर होती आणि एक शाकाहारी ऑर्डर होते. दोघांना जेवण आवडलं खूप. दुसरी गोष्ट म्हणजे जे मी बोलतो व्हिडिओमध्ये कलर, केमिकल, सोडा, त्यांना मी आवर्जून विचारलं तर ते स्पष्ट बोलले की आपल्याकडं तसं काय जाणीव झालेली नाही आहे. कारण बऱ्याच हॉटेलमध्ये याचं प्रमाण वाढले आणि हा तुम्हाला इफेक्ट जाणवतो 100% जेवल्यानंतर हॉटेलमध्ये. बाकी त्यांचं जेवढे फीडबॅक वगैरे घेता मला व्हिडिओ करायचा होता ॲक्च्युली, पण ते राहून गेलं. कारण मला अजून इतकं हॅबिट नाही आहे की बाबा आपल्या ग्राहकांचं व्हिडिओ वगैरे करावं. तसं बिझी शेड्यूल होतं, कंटिन्यू ऑर्डर येत होत्या आणि त्यातून त्यांना वेळ देऊन मी थोडीफार विचारपूस केली जेवणाविषयी वगैरे, जेवण कसं वाटलं किंवा अजून काही. कारण ते शेवटला आले होते, जवळपास 10:15 वाजून गेले होते त्यावेळेला ते आले होते, 9:15ला येणार होते. त्या अगोदर आपल्याला बरीचशी ऑर्डर येऊन गेल्या होत्या. मटणाचं त्यांची एक ऑर्डर होती, त्याच्यामुळे माझ्याकडं एक 2-3 ऑर्डरी मटणासाठी आले होते, पण त्यांची माझ्याकडे एकच ताट शिल्लक राहिलेलं आणि त्यांना आपण फोनवरती सांगितले म्हणून मी खास त्यांच्यासाठी ते मटण एक थाळी आपण शिल्लक ठेवली होती. रक्ती संपली होती, बाय चान्स त्यांना ती रक्ती वाटी नाही भेटली त्या अगोदर. त्याच्या व्यतिरिक्त मी ऑप्शन त्यांना सुचवले, पण ते चिकनचं आयटम काही खात नव्हते, अंडाकरी पण त्यांना आवडत नाही, त्यामुळे ते आहेत त्याच्यामध्ये जेवले. बाकी राईस वगैरे एक्स्ट्रा घेतला, पण त्याचं ते आपण आता रक्तीवाटी नव्हती म्हणून मी ते कन्सेशन दिलं, राईसचं बिल वगैरे लावलेलं नाही. बाकी आपल्याकडे अजून एक 4-5 जणांचा ग्रुप आला होता, पहिल्यांदा व्हिजिट केली होती आणि 150ची थाळी म्हणून आले होते, पण जेवले, जेवल्यानंतर स्वतः काउंटरवरती येऊन त्यांनी सांगितलं, दादा जेवण खूप छान आहे आणि 150 रुपयाच्या मानानं खूपच छान आहे, क्वालिटी आवडली, परत आम्ही नक्की व्हिजिट करणार. ते पहिल्यांदा आले होते. वर्षभरात बरेचसे असे ग्राहक आहेत जे अजून पण आपल्या हॉटेल संदर्भात त्यांना माहिती नाही, पहिल्यांदा व्हिजिट करतात. आणि एकदा ग्राहक आपल्याकडं आलं कंटिन्यू येणार याची गॅरंटी माझी आहे, किंवा मला वाटतं असं की एकदा जेवल्यानंतर जेवण येते, 100% ग्राहक परत यायलाच पाहिजे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.